जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, भरपूर मुलांचा मला एकाच गोष्टीवरती कमेंट येतोय, ते म्हणजे मुंबई पोलीस, मुंबई पोलीस आणि मुंबई पोलीस. मग या मुंबई पोलीस भरतीवरतीच आज हा स्पेशल व्हिडिओ असणार आहे. मैदानी चाचणी कधी स्टार्टअप होईल, हॉल तिकीटचा काय प्रॉब्लेम चालू आहे, सध्या परिस्थिती काय आहे, याबद्दल सविस्तर आपण चर्चा करणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि नेहमीप्रमाणे चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर पहा मित्रांनो, मुंबई पोलीस म्हटलेलं होतं की 15 जुलै पासून मैदानी चाचणीला सुरुवात होऊ शकते. आपण मागे न्यूज मध्ये सुद्धा बघितलं आणि मी पण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं होतं की न्यूज मध्ये आलेलं आहे की 15 जुलै पासून मैदानी चाचणीला सुरुवात होईल. आणि त्या अगोदरच बोलता बोलता मी तुम्हाला ही गोष्ट सांगितली होती, जर समजा 2 दिवसात हॉल तिकीट आले तर ग्राउंड तुमचं या तारखेपासून सुरू होईल. ओके, 2 दिवस झाले हॉल तिकीट आलं नाही किंवा ऑफिशियल वेबसाईट वरती कुठल्याही प्रकारचा मेसेज अथवा परिपत्रक आलेलं नाही. ठीक आहे, परिपत्रक आलेलं नाही म्हणून मित्रांनो मुंबईवाले तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका. पहिली गोष्ट, जास्त टेन्शन घेऊ नका. होता होत जेवढं तुम्हाला प्रॅक्टिस करता येईल तेवढं प्रॅक्टिस करा. होता होत जेवढं प्रॅक्टिस करता येईल तेवढं प्रॅक्टिस करा आणि अभ्यास करा. आता बघा, सर्वात आधी म्हणजे बघा, आणखी काही दिवस लागतील हॉल तिकीट येण्यासाठी. त्याच्यानंतर जो हा 15 जुलैचा मुद्दा होता, त्या मुद्द्यानुसार मित्रांनो सध्या परिस्थितीमध्ये पाऊस भयानक चालू आहे. ओके, पाऊस भयानक चालू आहे. मग पाऊस भयानक चालू असल्यामुळे हाय ते ग्राउंड आता तरी एवढ्यात तरी घेणं शक्यच होणार नाही. आणि माझा एक अंदाज असं सांगतोय, जसा आता मुंबईमधून बरेच वर्षापासून मी सुद्धा राहतोय, तरी जो काही पावसाळा आहे तो या महिन्यामध्ये जास्त प्रमाणात असतो, जुलै महिन्यामध्ये. ठीक आहे, या महिन्यात जास्त प्रमाणात होतो, म्हणून कदाचित या महिन्यामध्ये म्हणजे जुलै महिन्यामध्ये मुंबई पोलीस मैदानी चाचणी सुरू करणं शक्य होणार नाही. बघा, मैदानी चाचणी सुरू करणं शक्य होणार नाही असा अंदाज आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल सरजी तुम्ही अंदाज, कधी कधी अंदाज खोटेही ठरू शकतात. आणि तुम्हाला माहिती आहे गव्हर्नमेंट आहे, कुठल्या वेळेस काय निर्णय घेईल हे त्यांनाही माहित नसतं, चांगले चांगले ऑफिसर लोकांनाही माहित नसतं की कधी काय निर्णय येईल ते. प्रशासनाचा कधी काय नियम येईल, कधी काय निर्णय येईल कोणीच नाही सांगू शकत. मागं पुढे होऊ शकतो, पण एक आपण अंदाज जर बघितलं सध्याच्या वातावरणानुसार तर जुलै महिना वाटतं निघून जाईल. त्याच्यानंतर कदाचित मैदानी चाचणीला सुरुवात होऊ शकते ऑगस्ट सप्टेंबर पर्यंत. तोपर्यंत तुमच्याजवळ वेळ आहे. दुसरा मुद्दा मित्रांनो, आता जवळपास तुमच्याकडे सर्व प्रकारच्या प्रश्नपत्रिका, जे काही जिल्ह्यांच्या प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत ते तुमच्याजवळ आता अवेलेबल झालेले आहेत. मग त्या अनुषंगाने 100% तेच प्रश्न परत रिपीट होतील याची शाश्वती नाही बरं का. नाहीतर करा तेच ते प्रश्न पाठ करा, तेच प्रश्न पाठ करा, पेपरला एकही प्रश्न नाही, असं नाही व्हायला पाहिजे. <clears throat> बघा, ते प्रश्न येणार नाही पण त्याच प्रकारचे प्रश्न येतील. लक्षात घ्या, तेच प्रश्न येणार नाही. मी काय बोलतोय, तेच प्रश्न येणार नाही, आले तर नशीब म्हणा, कारण सर्वजण आता ते प्रश्न पाठांतरच करणार आहे. मी सांगितलं नाही सांगितलं तरी पाठांतर करणार आहे. पण समजा तेच प्रश्न येणार नाही पण त्यासारखेच प्रश्न येणार. म्हणजे मित्रांनो याचा अर्थ काय झाला की आता जर तुम्हाला महाराष्ट्राविषयी माहिती विचारली आणि महाराष्ट्राचा जर समुद्र किनारा विचारला असेल तर पुढच्या पेपरमध्ये तुम्हाला पूर्व पश्चिम लांबी विचारू शकते. ठीक आहे, म्हणजे त्याच कन्सेप्टने प्रश्न चेंज करू शकतात. आता जर तुम्हाला थळघाट विचारलं असेल की कोणत्या दोन शहरांमध्ये आहे, तर पुढच्या वेळेस फोंडा घाट विचारू शकतात. बघा, ही स्ट्रॅटेजी असते. आता जर तुम्हाला राष्ट्रपतीचं वय विचारलं असेल, ओके, राष्ट्रपतीचं वय विचारलं असेल, पुढच्या वेळेस पंतप्रधानाचं विचारू शकतात. म्हणजे तुम्हाला सेम पॅटर्न, सेम प्रश्न, फक्त प्रश्न थोडेसे चेंज राहतील. मग त्या अनुषंगाने तुम्हाला तयारी करायची आणि तुमच्याजवळ मित्रांनो अजून वेळ मिळाला आहे. लक्षात घ्या, कदाचित मैदानी चाचणी जुलै महिना सुद्धा निघून जाणार आहे मुंबईवाल्यांसाठी खास. हा व्हिडिओ सुद्धा मुंबई पोलीस भरतीवाल्यांसाठीच आहे, त्यांचं लेखीसाठी आहे, त्यांचं ग्राउंडसाठी आहे. हा, जर काही परिपत्रक आलाच तर मी लवकरात लवकर तुमच्यापर्यंत आणेल, लवकर जेवढं होईल तेवढं. बाकी मित्रांनो, आपला टेलिग्राम जर तुम्ही चॅनल जॉईन केला असेल तर तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती सगळं अपडेट मिळत राहतील, अप टू डेट सगळ्यात आधी मिळण्याचा प्रयत्न होणार. पण मुंबईवाल्यांसाठी सध्या तरी 15 जुलै तारीख आता पकडून चालणार नाही आणि सध्या तरी पाऊस जोरात आहे. अजून किती दिवस पाऊस कंटिन्यू जोरात राहील याचीही गॅरंटी नाही. मग जर जसं काही वातावरण निवळलं आणि जर ग्राउंडचं नियोजन झालं, मी 100% तुमच्यापर्यंत घेऊन येईल. आणि मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये मी या ठिकाणी थांबणार आहे. पुढच्या व्हिडिओला भेटूया, तोपर्यंत जय हिंद.